वसुबारस पूजनाने दीप पर्वाची सुरुवात. विश्वहिंदूपरिषद तळोदातर्फे पारंपरिक पूजन कार्यक्रम संपन्न. तळोदा प्रतिनिधी. दिवाळीच्या उत्सवाची सुरुवात वसुबारस पूजनाने झाली. हिंदू संस्कृतीत वसुबारस म्हणजे गाय गाय व तिच्या वासराचे पूजन, ज्याला मातृत्व आणि स्नेहाचे प्रतीक मानले जाते. या पारंपरिक सणानिमित्त विश्वहिंदूपरिषद व बजरंगदल तळोदा प्रखंडात वसुपूजनाचा कार्यक्रम पार पडला. मठ मंदिर सहप्रमुख श्री छोटूभाई प्रजापती व सौ रोहिणी प्रजापती यांच्या हस्ते पूजन करण्यात आले. कार्यकर्त्यांनी गायवासरांना डाळ, गूळ खाऊ घालून पूजा अर्चना केली. शहरातील जखमी गायींसाठी प्रखंड मंत्री श्री दीपक नाना चौधरी यांनी वेदनाशक स्प्रे व औषध सामग्री दान केली. प्राध्यापक डॉक्टर आर डी मोरे यांनी वसुबारसचे धार्मिक महत्त्व विशद केले. याप्रसंगी श्री पवन शेलकर, श्री अजय ठाकरे, डॉक्टर स्वप्नील वाणी, श्री भूपेंद्र बारी, श्री आनंद मराठे आदी उपस्थित होते. अशा उपक्रमातून सांस्कृतिक श्रद्धा आणि सेवा यांचे सुंदर दर्शन घडले.
अधिकारी आणि कार्यकर्ते बंधूंनो, आपल्या दरवर्षाच्या उपपर उपक्रमाप्रमाणे आपण दरवर्षी आपण वसुबा बारसाच्या दिवशी आपण गोपूजन करत असतो. या दिवशी विश्व हिंदू परिषदेचे सर्व कार्यकर्ते जिथं जिथं गोशाळा असेल किंवा गायींचे गोठे असतील तिथं जाऊन त्या ठिकाणी गोमातेची सेवा त्या ठिकाणी सादर करीत असतात. तर आज देखील वसुबारसाच्या निमित्ताने या ठिकाणी आम्ही एकत्र आलो आहोत आणि गोसेवाचे या ठिकाणी किंवा गोमातेचे पूजन आम्ही केलेलं आहे. वसुबारस हा सण आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये अतिशय महत्त्वाचा मानला जातो, कारण की दिवाळीच्या सणाची सुरुवात वसुबारसच्या सणापासून होत असते. दिवाळी म्हणजे प्रकाश पर्व किंवा दिवाळीचा अर्थ आपण दिव म्हणजे दीप दीपावली आपण म्हणतो. दीपावली म्हणजे दिव्यांची माळ. तर इथून आपण या ठिकाणी आपला एक आपल्या जीवनामध्ये एक प्रकाश पर्व सुरू होत असतं आणि त्याची सुरुवात वसुबारसपासून होत असते. वसुबारस म्हणजे हा आई आणि मुलाचा सण. गाई गाय म्हणजे आईचं प्रतीक आणि तिचं त्या ठिकाणी वासरू म्हणजे मुलाचं प्रतीक मानलं जातं. भारतीय संस्कृतीमध्ये ज्या स्त्रीला मुलगा असतो ती स्त्री या दिवशी व्रत करत असते. त्यामुळे या सणाला त्या ठिकाणी खूप असं महत्त्व आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही आज देखील भारतीय संस्कृतीच्या याच्यानुसार आज आम्ही गोमातेचे पूजन या ठिकाणी केलेलं आहे. धन्यवाद.